इंजेगाव येथील ग्रामसेवक सरपंचाचा मनमानी कारभार, जलजीवन मिशनच्या कामाला गावकऱ्यांचा विरोध, तरी विहिरीचे केले खोदकाम, नाल्या साफ न करताच उचलले बिल, गावकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया. गावातील पथदिव्यावरील दिवे कधी लागलेच नाहीत. गावात फक्त लाईटचे खंबे, पण खांब्याला लाईट कधी लागलाच नाही. गाव अजूनही अंधारमय. समाज मंदिरासमोर मोठ्या प्रमाणात साचले नाल्याचे पाणी. यावेळी गावकऱ्यांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया. नमस्कार, मी अजित पाटील, युवाराज्य रुचामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड तालुक्यातील इंजेगाव या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत होणार असलेलं काम करण्यात येऊ नये अशी येथील ग्रामस्थांची प्रतिक्रिया आहे. या ठिकाणी नेमकं गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेण्यासाठी आपण गावात आले आहोत. काका, आपलं म्हणणं आहे की या ठिकाणी जलजीवन मिशनचं काम करण्यात येऊ नये, एकंदरीत काय आपली प्रतिक्रिया आहे?
नाही नाही, येऊ नाही ना. आपल्या इथं पाणी आहे साहेब, समजा आहे. आमच्या गावाला पाण्याचं घरोघर बोर होत, पाण्याची पुरवठा भरपूर आहे. आमच्या इथं हापशे होतं, पुन्हा घरोघर बोर होत, पाण्याची भरपूर पाण्याची आहे.
भरपूर पाणी आहे. मग तरी करण्यात येऊ नये.
येऊ नये.
अच्छा, तर काम तर सुरू झालेलं आहे.
काम आता साहेब ते कोणालाही मानीच ना झालं, विचारीच ना झालं, मनमर्जीच करायला ते. नाल्या नाहीत काय नाही साहेब. आणि सरपंचाला म्हणायला गेलं की वाकडं तिकडेच बोलायला ते. आणि 2 वर्ष झालं साहेब या गोष्टीला चालू आहे.
अच्छा, काल काम तर विहिरीचं असं सुरू झालं का?
हां, आता सुरू झालं तरी त्याला काम करू नका म्हणून त्याला ठराव दिला, सऱ्या गावाच्या सह्या दिल्या. समजे लोक गाव जमा झालं, म्हणजे आमच्या इथं नका म्हणले, आपल्याला घरोघर पाणी आहे, समधी व्यवस्था आहे पाण्याची.
हां हां
काळीची जमीन आहे आणि आपल्याला पाणी जायला वाट नाही कुठं, माणसाला चिखलानं परेशानी होती, असं त्यानं सांगलं.
अंतर पण खूप मोठं आहे, दूर आहे ना?
आणि पुन्हा ते वांगीच्या रानात आहे साहेब.
हां हां हां
तिथं काही वाट नाही, काही बी नाही. इथं इंजेगावच्या रानामध्ये जर म्हणलं तर कोणी जात येत तरी होते.
ते जलजीवनच्या मिशनच्या ज्या विहिरीचं अंतर आहे गावापासून किती किलोमीटर येते?
इथून सनी येते साहेब, तीन तर येते, तीन तर येते पक्का.
तरी काही नागरिक आपल्याशी बोलण्यास उपस्थित आहेत. काका, काय सांगा?
विहिरीची काही जर आवश्यकता नाही सर. विहीर वांगीच्या रानामध्ये आहे, इंजेगावच्या रानामध्ये नाही. इथं भरपूर पाण्याची सुविधा आहे इंजेगावमध्ये. झाली तर इंजेगावच्या हद्दीत व्हावं, वांगीच्या काही जरूरत नाही.
काही जरूरत नाही.
मग तिथं कोण येऊ देईल? रस्ता पाहिजे ना जायला आपल्या. रोड नाही ना, काही बी नाही.
हां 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 8 किलोमीटर.
रोड म्हणजे असं 8 किलोमीटरचं अंतर आहे. हां, इकडून जाऊन.
हां, तर होऊ नये आपल्या.
दुसऱ्याच्या हद्दीमध्ये येते, आपल्या इंजेगावच्या हद्दीमध्ये येत नाही विहिरीची.
अच्छा, गुद्दाराशी तुम्ही विरोध केला होता काम करण्यात येऊ नये म्हणून?
नाही, पूर्ण गावाला येत नाही रोड, नको म्हणून.
मी केरबा उत्तमराव ठोके, ग्रामपंचायत इंजेगाव, ग्रामपंचायत सदस्य.
आमच्या गावामध्ये एक तर पाणी पुरवठ्याची योजना चालू झालेली आहे. त्यांना न गावामध्ये 80% लोकांचा विरोध होता की गावात ही स्कीम आम्हाला पाहिजे नाही. आता गावामध्ये भरपूर पाणी आहे. गावातलं पाणी, सांडपाण्याचं पाणी बाहेर जाण्यासाठी जागा नाही आहे कुठेही, सर्व रस्ते बंद आहेत. तरी पण गावातील सरपंच आणि ग्रामसेवक आणि ठेकेदार यांनी न गावात कोणालाही पता लागता गावातली स्कीम चालू केलेली आहे 3 ते 4 दिवसापूर्वी. त्यांना आम्ही विचारपूस केली की बाबा, तुम्ही स्कीम गावाच्या विरोधामध्ये कसं काय चालू केली? तर त्यांना उलटसुलट जबाब द्यायला सुरुवात केली की बाबा, तुम्हाला कुठं जाय ते जा, तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही ही स्कीम पूर्ण करणार, आमचं आम्हाला आम्ही बजेट काय ते उचलून घेणार. त्याच्या व्यतिरिक्त गावामध्ये जे कामं झालेले आहेत आजपर्यंत, सर्व कामं 60 ते 70% पूर्ण बोगस आहेत. बजेट समजा 1 लाख असलं तर काम होते 30,000 रुपयाचं. आणि काही कामं तर असे आहेत की जे समजा नाली साफसफाईचं काम आहे, त्याचं बजेट त्यानं पूर्ण उचललेलं आहे. नाली साफसफाई कोणतीही केलेली नाही सर आजपर्यंत. SC समाजासाठी खुर्च्या आहेत सिमेंटच्या, त्याचं बजेट उचललेलं आहे, त्याच्या बी खुर्च्या नाही आहेत. दुसरे व्यतिरिक्त भरपूर कामं असे आहेत की त्यानं समजा बजेट खाली उचललं कागदोपत्री, काम कोणतंही केलेलं नाही आमच्या गावामध्ये. आमच्या गावात आम्ही ग्रामसभा घेऊन निवेदन दिलेलं आहे, पण ग्रामसेवक मॅडमनं आमच्या निवेदन आमचं समजा आपल्या शिव मॅडमपर्यंत पोहोचती केलं नाही. त्यानं देशमुख साहेबाला निवेदन देऊन टाकलं असं आम्हाला आज म्हणले त्यानं. जर यानं शिवे मॅडमला जर आमचं निवेदन दिलं असलं तर शिवे मॅडम काहीतरी याच्या ॲक्शन घेत होत्या, काम याचं समजा चालू होत नव्हतं. आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही ज्याशी शिवे मॅडमला बोलल्या होत्या त्याशी आम्हाला मॅडम म्हणले की तुमचे खाली 2 दिवस बाकी आहेत ही स्कीम रद्द होण्यामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त यानं 3 महिन्याच्या बाद आज काम सुरू केलेलं आहे आमच्या गावामध्ये 6 दिवसापूर्वी. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, आपल्या तहसील ऑफिसला दिलेलं आहे, BDO साहेबाला दिलेलं आहे, त्याच्या बाद विस्तार अधिकारी आणि आपले पाणी पुरवठा अधिकारी आणि शिव मॅडम. मी सोमवारच्याला आमरण उपोषण करण्यासाठी बसणार आहोत कलेक्टर ऑफिससमोर, गावातले नागरिक आणि मी स्वतः बी.
आपल्या गावात इतर काही समस्या आहे?
समस्या भरपूर आहेत सर आमच्या गावामध्ये. म्हणजे एक तर नाली साफसफाई नाही आहे. गावातलं पूर्ण पाणी बरसातीमध्ये पुराला पुरे ते जमा होते. कोणाला घराच्या गावाच्या बाहेर आम्हाला जायला रस्ता नाही आहे, मेन गोष्ट. आणि याच्या व्यतिरिक्त जर गावात पाण्याची सुविधा जर झाली आणि टाकीची, तर गावाच्या बाहेर जायचं कामच नाही. पूर्ण लोकांना गावातच बसावं लागणार आहे, घराच्या बाहेर निघायला काम राहत नाही. आता पूर्ण पाणी रोडानं जमा होते. अशी समस्या आमच्या गावातली.